रायगड जिल्ह्यातील पेण शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप दादा ठाकूर यांच्या विशेष पुढाकाराने व उत्कृष्ट नियोजनाद्वारे क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम या चित्रपटाचा मोफत सादरीकरण करण्यात आला. विशेष म्हणजे या शोमध्ये चित्रपटाचे दिग्दर्शक हेमंत ढोमे, कलाकार सिद्धार्थ चांदेकर व अमेय वाघ यांच्या रॉयल एंट्रीने प्रेक्षक व पेणकरांचे मन जिंकले. सदर चित्रपट हा मराठी शाळा वाचविणं, मराठी भाषा टिकवणं या मुद्द्यांवर असल्याने या चित्रपटाचे मोफत शो मनसेच्या वतीने या कलाकारांच्या उपस्थितीत ठेवण्यात आले, असं मनसे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप दादा ठाकूर म्हणाले. अलिबाग रायगड येथे चित्रीकरण होऊन मराठी व आगरी भाषेचा या चित्रपटात सन्मान करण्यात आला. दिग्दर्शक हेमंत ढोमे तसेच कलाकार अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर यांचं मनसेच्या वतीने मोरेश्वर चित्रपटगृहात पेणकरांच्या उपस्थितीत जोरदार स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच सुप्रसिद्ध पेणचे गणपती व आगरी भाषेचा उल्लेख कलाकारांनी प्रेक्षकांसमोर करून सर्वांची मनं जिंकली. सदर कार्यक्रमासाठी मनसे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासोबत कुटुंबातील सदस्य पेण तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, पेण उपतालुका अध्यक्ष नितेश पाटील, विजया पाटील, रुपेश म्हात्रे, प्रसाद पाटील, कल्पेश पाटील, नयन रोडेकर, कल्पेश सकपाळ तसेच समस्त महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
लेखक आणि दिग्दर्शक हेमंत ढोमे यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
जोरात जोरात जरा, वन्स मोर.
खूप खूप आभार तुमचे. आम्हाला खबर अशी लागली की मोरेश्वर पेण इथे सिनेमाला प्रचंड गर्दी आहे आणि शनिवार रविवारी तर शोज हाऊसफुलच जातात. आणि हा चित्रपट रिलीज झाल्याच्या आदल्या दिवशी संदीप दादा ठाकूर यांनी मला मेसेज केला होता की मोरेश्वर पेणला यावंच लागेल तुम्हाला. तर मी तेव्हा त्यांना असं हो हो येऊ येऊ जरूर येऊ, करूया करूया प्रयत्न. पण आता जेव्हा अशी खबर कळली की इथे खूपच उत्साह आहे, शेवटी त्यांच्या आग्रहाला मला हो म्हणावं लागलं. आणि आज आत्ता आम्ही पेणमध्ये पोहोचलोय, इथून महाडला जातोय, महाडवरून रत्नागिरीला जातोय, उद्या कणकवली, सावंतवाडी असा सगळा दौरा असणार आहे. आणि मला या निमित्ताने ओक साहेबांचे सुद्धा आभार मानावेसे वाटतात. मोरेश्वर पेण हे कायम माझ्या सिनेमांना प्रचंड साथ देत आलेलं आहे. म्हणजे झिम्मा असेल, झिम्मा 2 असेल, फर्स्ट क्लास असेल, सगळेच शोज इथे खूप चांगल्या पद्धतीने गेले. आणि या सिनेमाला तर जास्त रिस्पॉन्स आहे आणि त्याचं कारणही मला कळलं. म्हणजे मी विचार करत होतो की पेणला एवढी गर्दी का आहे, तर त्या गर्दीचं कारण आज माझ्यासोबत आहे, ते म्हणजे अमेय वाघ आणि त्याचा बबन आणि त्याची आगरी भाषा.
हा, आता बबनलाच बोलू दे.
सगळे आगरी जमले का इकडे आपले? हा? जय आगरी. आता नॉर्मल बोलू का? नाही, मला याचा आनंद होतो की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपली आगरी भाषा ही केवढी गोड भाषा आहे. म्हणजे काही काही लोक त्याची थट्टा पण करत असतील, पण हा जो पिक्चर आहे, अजून पिक्चर बराच राहिलेला आहे पुढे. तुम्हाला लक्षात येईल की आपली आगरी भाषा, आमच्या सिनेमात हेमंत सरांनी लिहिलेला डायलॉग आहे, ही आपली मातृभाषा आहे, ही आपण लाजून नाही ठासून बोलायला पाहिजे. त्यामुळे ही गोष्ट सगळ्यांनी कायम लक्षात ठेवा. आणि दादांचे आभार, त्यांनी आम्हाला मुंबई पुण्याहून ओढून इथपर्यंत आणलेलं आहे. एवढं जेवायला घातले की आता आम्हाला काही बोलता येत नाही, झोप येते याच्या पुढे. पण नुसतं पिक्चर लावून चालत नाही, त्यासाठी तुमच्यासारखी लोक लागतात जी सिनेमाच्या मागे खंबीरपणे उभी राहतील, आणि तुमच्यासारखे प्रेक्षक लागतात जे मराठी सिनेमाला, मराठी भाषेला आणि महाराष्ट्राला कायम सपोर्ट करतात. तुमच्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. आणि यापुढे जे अंधारात सुद्धा चमकतात असे सिद्धार्थ चांदेकर यांना मी माईक देणार.
त्या नार्वेकर बायको होत्या ना, आता काय करतात त्या?
आता त्यांचं लग्न झालंय.
तर पेण हे माझ्यासाठी फार खास आहे, कारण पेणचे आशीर्वाद दरवर्षी मला मिळत असतात. माझ्या घरी जी बाप्पाची मूर्ती येते ती फक्त आणि फक्त पेणवरनच येते. म्हणजे जेव्हापासनं मी घरी गणपती बसवायला सुरुवात केली तेव्हापासनं असं झालं होतं की पुण्यातनं घ्यायची मूर्ती का कुठनं, तर एक इथले कलाकार आहेत ज्यांच्याकडनं पेणची मूर्ती आम्ही दरवर्षी घेतो, शाडूच्या मातीची असते ती. आणि जेव्हापासनं ती घ्यायला लागलोय तेव्हापासनं एवढंच ठरवलंय, आम्ही मुंबईवरनं पेणला येऊ आणि बाप्पाला घेऊन जाऊ, पण पेणशिवाय दुसरं कुठूनही बाप्पाची मूर्ती येणार नाही आपल्या घरात. मोरया! आणि एवढी गर्दी करताय तुम्ही पेणमध्ये, फारच भारी वाटतंय तुम्हा सगळ्यांकडे बघून. मजा येते ना पण सिनेमा बघताना? आपले शाळेतले वगैरे दिवस आठवत आहेत का? हे यांना खूप जास्त आठवत आहेत ना शाळेतले दिवस. हा,
दुसऱ्यांदा कोणी आलंय का इकडे बघायला?
क्या बात आहे.
हा, बरीच बरीच लोक.
पण तुम्ही घरी पण जाता की नाही? असाच सिनेमा बघत राहा. आपला हा मराठी सिनेमा असाच महाराष्ट्रातच नाही, भारतातच नाही, अख्ख्या जगात नाव करू, हीच आपल्या सगळ्यांची इच्छा आहे. तर हे आपण एकत्र मिळूनच करू, एकत्र मिळूनच आपण आपल्या मराठी शाळा वाचू आणि आपल्या मराठी भाषेचं महत्व एकत्र मिळूनच अख्ख्या जगाला दाखवून देऊ. Thank you, thank you. जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
पिकनिकला शाळेतला आपला स्वर्गात आकाशगंगा.
गाई नको रे.
चुकून प्ले दाबलं काय तुम्ही? काही तर पिक्चर करून दाखवू खाली इथं.
तर सर्वांना डायलॉग तर बोलायलाच लागणार आहे बमन भाऊ ना आपला. बरं बरं, सर्वप्रथम मी तुम्हा सर्व पेणकरांचे खरंच आभार मानतो की आपण भरभरून या सिनेमाला प्रतिसाद दिला. कारण आपल्या महाराष्ट्रात सर्वात महत्वाची भाषा ही कुठली असली पाहिजे?
नाही नाही, बरोबर आहे. आईची भाषा हीच महत्वाची असली पाहिजे. मग ती आगरी असू दे, विदर्भी असू दे, माझे पश्चिम महाराष्ट्रातली असू दे, कुठली असू दे, आईची भाषा महत्वाची आहे, बरोबर आहे. पण आपल्या सगळ्यांच्या आईच्याही वरची एक आजी आहे आपली, ती आहे मराठी.
तर त्या आजीवरती प्रचंड प्रेम आपल्याला ठेवायचं, तसंच आईवरती देखील. पण या मराठी भाषेचा जो ज्वलंत खरंच म्हणजे मी पण सिनेमा 2 वेळा पाहिला, पण या सिनेमाला पाहताना अगदी मराठी भाषा किंवा मराठी संस्कृती ही कशी जपली जाईल किंवा मराठी शाळा आपण कशा जपल्या पाहिजेत याकरता उत्तम असं म्हणजे मांडणी केलेली आहे. आणि मी अशा मांडणी करणाऱ्या या उत्कृष्ट असं डायरेक्टर मी समजतो मराठीमधला, तो माझा मित्र हेमंत डोमे, यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. कारण आपल्या जोड भाषेला धरूनच मराठी भाषा कशी दाखवली जाते आणि मराठी शाळा जिवंत राहण्यासाठी आपण किती अथांग प्रयत्न करू शकतो याचं उत्तम उदाहरण या सिनेमामध्ये दिलेलं आहे. सिनेमा थोडा राहिला आहे, तो तुम्हाला बघायला मिळेलच, पण याच्यामध्ये अगदी उत्तम असा अभिनय ज्या दोन कलाकारांनी, आता बाकी कलाकार ते पण त्यांनी पण खूप सुंदर केलं, पण आपला सर्वांचा आवडता बबन जो अमेय वाघ यांनी जो सादर केलाय, खरंच सुंदर असं म्हणजे त्यांनी खरंच खूप चांगलं काम केलेलं आहे. अगदी आपल्या आगरी समाजातलाच युवक वाटतो त्या ज्या चित्रपटामध्ये काम करताना. तर अशा या अमेय वाघसाठी आपण टाळ्या वाजवायला पाहिजे. आणि तुम्हाला तर सिनेमामध्ये जो आपल्या मराठी सिनेमाचा जो चॉकलेट बॉय जी इमेज म्हणजे आपला खास म्हणजे सिद्ध जो खरंच सिद्धार्थ चांदेकरनी खूप सुंदर असं अभिनय केलेला आहे. मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की या सिद्धार्थ चांदेकरसाठी देखील टाळ्या वाजवल्या पाहिजेत आपण.
चॉकलेट बॉय नाही, त्यांचं नाव बदलले, मलाई पेढा बॉय.
सध्या मलाही जोरत आहे त्यामुळे बरं बरं, मी तुम्हा सर्व पेणकरांच्या वतीने आपण यांचं स्वागत करायला हवं ना? 100%. नंतर आपण एक 5 मिनिटानंतर सिनेमा सुरू करू. ओके. काय झालं की सुरुवातीला आपण स्वागत करायला पाहिजे होतं, पण तुम्हा सर्वांचं मन राहवलं नाही की यांनी पहिली तुमच्याशी संवाद साधायला पाहिजे, बरोबर आहे? तर आपण त्यांचं पहिला तर आपण स्वागत करूया. मी विनंती
Once more, once more, once more.
अहो, वन्स मोर आता 500 रुपये द्या मला.
देतो देतो, बाहेर देतो.
नाही, सगळ्यांना जसं सिद्धार्थ मगाशी म्हणला की सगळ्यांच्या घरी पेणचे गणपती येतात, ही खरंच आमच्यासाठी खूप मानाची गोष्ट आहे की आज आम्ही इथे आलोय. एवढं सांगतो, पेणमधनं सिनेमाचं कलेक्शन एवढं व्हायला पाहिजे की पेणचे गणपती आणि लक्ष्मी सुद्धा इकडनंच आमच्या घरी यायला पाहिजे. हा तुमच्याकडनं शब्द मिळाला तरच आम्ही परत जातो, नाही तर इथंच बसतो आज. धन्यवाद, सगळ्यांनी सिनेमा एन्जॉय करा. Thank you. Jai Maharashtra.
Role.
नमस्कार, माझं नाव दीपिका हेमेंद्र गावंड. आज हेमंत ढोमे दिग्दर्शित माझी क्रांतिज्योती विद्यालय आता मराठी शाळा पुन्हा भरणार. हा मराठी भाषेवरचा आणि महाराष्ट्राचा अगदी ज्वलंत प्रश्न जो आहे तो हेमंत ढोमे यांच्या दिग्दर्शनाने त्यांनी मांडलेला आहे. खरंच मराठी आणि मराठी भाषा आणि मराठी माणूस ही तितकाच आज एक समाजापुढे उभा राहिलेला मोठा प्रश्न आहे. म्हणजे आपण आपल्याला सगळं काही हवं असतं, पण एकच अट्टहास असतो की मराठी शाळा नको किंवा मराठी भाषेची आपल्याला वाटणारी लाज असते. तर आपण ही आज बोलताना म्हणजे असं आगरी भाषेचा अमेय वाघ यांनी जी भूमिका सादर केलेली आहे आपल्यासाठी समोर, तर आपण उगाचच वेगळ्या भाषेचा अट्टहास करतो किंवा आपल्या मुलांनी इंग्रजी शाळेतच जायला पाहिजे. आता मी स्वतःही सांगते की मी सुद्धा मराठी शाळेतून शिकलेली आहे, पण उत्तम इंग्लिश सुद्धा बोलते आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळेतच शिकवते आहे. असा कोणताही मला कधीही अडचण आली नाहीये की मी इंग्रजी माध्यमाची नाहीये तर इंग्रजी कसं बोलावं. तर मी खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे ॲक्च्युअलमध्ये जे इंग्लिश मीडियममधून शिकून आलेले आहेत त्यांच्यापेक्षा सुंदर मी सूत्रसंचालन करते. आज इंग्रजी माध्यमाची शिक्षिका आणि एक उत्तम सूत्रसंचालिका म्हणून तिथे उभे राहते. तर आपण उगाचच आपल्या मुलांना जे म्हणजे म्हणतात ना की झेपत नाही ते करायला देऊ नका. मुलांची बौद्धिक शैक्षणिक पातळी ओळखा आणि त्याच पद्धतीने हे करा. आणि खरंच ह्या सगळ्या जे काही ह्याच्यात ऍक्टर्स आहेत म्हणजे अगदी सिद्धार्थ चांदेकर असतील, अमेय वाघ असतील, तर ह्यांनी आपापल्या भूमिकांतून आपल्याला सांगितलेलं आहे की जे आपण आहोत तेवढंच करा, स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करू नका आणि करा पण स्वतःची भाषा आणि स्वतःची संस्कृती जपून. धन्यवाद.
सर, क्रांतीज्योती विद्यालय हा जो सिनेमा काढलेला आहे, काय सांगाल, याचा उद्देश काय नेमका? खरी परिस्थिती आणि वास्तवता दाखवणारं विदारक चित्र जे जिल्ह्याचं आहे किंवा महाराष्ट्राचं, मराठी शाळा बंद पडतायत, काय सांगाल?
प्रचंड मोठ्या प्रमाणात मराठी शाळांची संख्या कमी होतीये.
आणि शाळांची संख्या कमी होते कारण शाळेची पटसंख्या कमी होते, म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या कमी होते. आणि हा विषय कुठेतरी मनाला खूप सतावत होता. मी स्वतःही एका जिल्हा परिषदेच्या शाळेतनं शिकलेला विद्यार्थी आहे. रायगड जिल्ह्यातच माझं पहिली ते दहावी हे शिक्षण झालेलं आहे आणि त्यामुळेच मी अलिबाग या माझ्या लोकेशनची निवड केली, कारण मला रायगड जिल्ह्यातलीच शाळा दाखवायची होती. आणि खूप मोठा प्रश्न आहे. मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्राने, प्रत्येक मराठी माणसाने विचार करायला हवा की आपल्या जर मराठी शाळाच संपत गेल्या तर आपली मराठी भाषाही संपेल, कारण पुढची पिढी जर मराठी भाषा लिहित नसेल, बोलत नसेल तर ही भाषा संपू शकते अशी भीती आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येक मराठी माणसाने हा प्रयत्न केला पाहिजे की आपली मुलं ही मराठी शाळेत जातील, मराठी भाषा शिकतील.
सर, शिक्षकांचं समायोजन असेल किंवा काही असं षडयंत्र आहे का मराठी शाळा संपवण्याचं? कारण का इंग्लिशच्या ज्या माध्यमाच्या शाळा आहेत त्या मोठ्या प्रमाणावर राजकीय नेतेगण असतील किंवा इतर जे उद्योजक असतील यांच्याकडून सुरू होत आहेत. मराठी शाळा संपल्या तर त्यांचा सहज धंदा वाढेल, असं काही षडयंत्र आहे का? आणि शिक्षकांचं समायोजन कमी पडतंय का?
मला असं वाटतं की मराठी शाळांमधलं शिक्षण, तिथे असलेल्या सुविधा, तिथनं जनरेट होणारी फीज, मला असं वाटतं या देशातला सगळ्यात मोठा व्यवसाय हा आता शिक्षण आहे. आणि शिक्षणातनं ज्या पद्धतीने पैसा उभा राहतोय, ज्या पद्धतीनं प्रत्येक पालकाला असं वाटतं की आपलं मूल एका फॅन्सी बसमधनं गेलं पाहिजे, एका पॉश शाळेत गेलं पाहिजे, मग तिथे स्विमिंग असलं पाहिजे, हे असलं पाहिजे, आणि त्यासाठी हे पालक भरमसाठ फीज द्यायला सुद्धा तयार आहेत. आणि या फीज देऊन मला असं वाटतं की शिक्षण हे शेवटी शिक्षण आहे. एक चांगला गुरु हा तुम्हाला तेच शिकवू शकतो जी ही कुठलीही पॉश शाळा तुम्हाला शिकवू शकते. आणि मला असं वाटतं की आर्थिक याच्यातला फायदा हा बघून टोलेजंग इंटरनॅशनल स्कूल्स उभी राहत आहेत आणि आपल्या साध्या मातीतल्या लोकांना संस्कार शिकवणाऱ्या या मराठी शाळा बंद होत आहेत. तर 100% याच्या मागे आर्थिक नियोजन हा त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि कमी होत जाणारी शिक्षक भरती, कारण गेले अनेक दिवस शिक्षक भरतीच झालेली नाही, त्यामुळे एकेका शाळेवरती 2 ते 3 शिक्षक आहेत. म्हणजे पहिली ते दहावी असे 10 वर्ग मिळून त्यातल्या तुकड्या मिळून 2 ते 3 शिक्षक आहेत. तर मग त्या शाळांची गुणवत्ता वाढणार तरी कशी? शिक्षकांची संख्या, असलेला स्टाफ, शिक्षकांना करावी लागणारी कामं, म्हणजे आपण जर बघितलं तर निवडणूक काळात शिक्षकांना वर्ग सोडून बाकीचीच कामं असतात. सरकारी योजनांचा प्रचार करा, हे करा, ते करा. अनेक शिक्षकांशी माझा या निमित्ताने संवाद झाला ज्यांनी असं सांगितलं की आम्हाला शिक्षकी हा आमचा मूळ व्यवसाय सोडून इतर कामं करावी लागतात. तर मला वाटतं सरकारने याची गंभीर दखल घेतली पाहिजे.
अनेकदा आंदोलनं होत आहेत, मराठी शाळा वाचवण्याचा प्रयत्न होतोय आणि ज्या दृष्टीनं आपण मराठी शाळांच्या जीर्ण झालेल्या इमारती आहेत त्या पडतायत, मात्र मराठी शाळेत शिकलेलेच राजकीय नेते आहेत, पुढे त्यांची पाठ या ठिकाणी फिरवलेली दिसते. आणि कसं सांगाल, सरकार कमी पडतंय का सर?
सरकार कमी पडतंय पेक्षा आपण सगळे कमी पडतोय. हे महाराष्ट्र राज्य कमी पडतंय, इथला सरकार, विरोधातला माणूस, इथला प्रत्येक नगरसेवक, प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार, प्रत्येक पालक, प्रत्येक मुलगा, या शाळेतले शिक्षक, या शाळेतले सगळे कमी पडतात. मला असं वाटतं की हे 20-25 वर्षांनी आपल्या लक्षात येईल की आपण काय करून बसलो. तर ही वेळ निघून जायच्या आधी आपण जागं व्हायला पाहिजे. आणि मराठी भाषा ही जर लिहिता आली नाही, म्हणजे तुळू ही भाषा हे उत्तम उदाहरण आहे ज्याला लिपी नाही आहे. आता अनेक भाषा अशा आहेत की ज्या पुढच्या पिढ्यांमध्ये आता बोलल्याच जात नाहीत. भारतातल्या अनेक भाषा संपत चाललेल्या आहेत. त्यामुळे आपली मराठी भाषा ही संपू द्यायची नसेल तर सगळ्यांनी लवकरात लवकर जागं व्हायला पाहिजे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये क्रांतीची ज्योत ज्यांनी लावली त्या सावित्रीमाई आणि फुले दाम्पत्याच्या नावानं आपण हा चित्रपट केलेला आहे. काय संकल्पना नेमकी आहे यामागं? विद्येच्या ज्या खऱ्या प्रशिक्षिका मानल्या जातात त्या सावित्रीमाई आहेत, काय सांगाल? आणि आपण रायगडचेच आहात, रायगडमध्येच हे विदारक चित्र आहे मराठी शाळांबाबत मोठ्या प्रमाणावर, काय नेमका उद्देश आहे? आम्ही चित्रपट देखील पाहिला आणि अतिशय प्रेरक चित्रपट आहे आणि सर्वांना आपले बालपणीचे दिवस आठवून देणारा हा चित्रपट आहे, काय सांगाल?
100% क्रांती ज्योती ही उपाधी आपण ज्यांच्यासाठी उच्चारतो त्या सावित्रीबाई फुले यांच्यापासून प्रेरित होऊनच हा चित्रपट आम्ही तयार केलेला आहे. हे जेव्हा टायटल द्यायचं ठरलं तेव्हा या शाळेचं नाव काय असेल तर त्या शाळेचं नाव भारताच्या आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या नावानेच असलं पाहिजे, हाच त्याचा मागचा उद्देश होता. आणि ज्यांनी तळागाळातला समाज हाताला धरून वर्गांमध्ये आणला, शाळांमध्ये आणला, गरीबातल्या गरीब माणसाला, दुर्बल घटकांना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला, त्या फुले दाम्पत्यांचा विसरच आपल्याला पडतोय की काय, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. मी असं म्हणत नाहीये, पुन्हा एकदा मी असं म्हणतो, इंग्रजी माध्यमाच्या शाळांना माझा किंवा या चित्रपटाचा विरोध नाही. माझा विरोध हा त्या शाळांमध्ये मराठीला दुय्यम लेखलं जातं यावर आहे. महाराष्ट्रात मराठी ही ऑप्शनला असू शकत नाही. महाराष्ट्रात प्रत्येक शाळेत मराठी ही कंपल्सरीच असली पाहिजे.
मराठी भाषा जगली पाहिजे, मराठी शाळा टिकल्या पाहिजेत या उद्देशानं आपण या ठिकाणी मराठी जो आज चित्रपट लावलेला आहे आणि या ठिकाणी अभिनेत्यांनी देखील या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे, काय सांगाल, काय संकल्पना आहे एकूणच?
मुळातच गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी मराठी भाषा आणि मराठी शाळांकरता जी अगदी दुय्यम अशा दर्जाची इथे महाराष्ट्रात जी सरकारकडून जी पिळवणूक होत आहे मराठी भाषेची, तर त्याच्यावरती सदैव आमची एक ठाम भूमिका राहिली की मराठी भाषा ही सर्वप्रथम मानली जावी, इथे महाराष्ट्रात प्रथम दर्जा दिला जावा आणि मराठी शाळा जास्तीत जास्त कशा जगतील, मराठी शाळांमध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं शिक्षण कसं दिलं जाईल याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नेहमीच कल राहिला. पण या उद्दिष्ट हा खरंच खूप पक्षाचा नेहमीच चांगला राहिला, पण त्याचं उत्कृष्ट असं उदाहरण तुम्ही पाहू शकता की या चित्रपटामध्ये तुम्ही पाहाल की क्रांतीज्योती विद्यालय जो मराठी चित्रपट, मराठी माध्यमचा चित्रपट आहे, त्या चित्रपटामध्ये मराठी शाळेकरता एका विद्यार्थ्याची किंवा मराठी माणसाची भूमिका कशी असली पाहिजे, तर याकरता सर्वात जास्त कल दिला गेलेला आहे आणि त्याकरता आम्ही देखील ठामपणे यापुढे देखील असंच काम करू एवढं नक्कीच.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.